नमस्कार मित्रांनो, Craft and Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज उडदाचे पापड घरच्या घरी कसे तयार करायचे हे आपण बघतोय. त्यासाठी सोप्या काही टिप्स वापरलेल्या आहेत, काही ट्रिक्स वापरलेल्या आहेत, तेही आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. एका किलोसाठी साधारण किती साहित्य लागते ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पण इथे मी रेडीमेड मसाला प्रिफेअर करते, कारण बऱ्याचदा कसं होतं, पापड खार जर आपल्या घरात असेल, तो जुना झाला असेल तर कधीकधी त्याचा ॲक्टिवनेस जेवढा पाहिजे तेवढ्या प्रमाणात राहत नाही, किंवा मिरी आपल्याला सालं त्याच्यामध्ये राहिली तर त्याचा एक वेगळा पापडांना रंग येतो किंवा काळपटपणा वाटतो. मिरी जास्त झाली तरीही त्याचा पापडाला हे होतो, तर कमी झाले तरी पापड व्यवस्थित होत नाही. ते सगळं टाळण्यासाठी मी इथे रामबंधूचा पापड मसाला वापरते. त्याच्यासाठी जवळपास आपल्याला इथे मागे प्रोसेस दिलेली असते. अर्धा लिटर मी पाणी वापरते आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे पाणी गरम झाल्याच्यानंतर मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला कशा पद्धतीने वापरायचा त्याची सग सगळी जी प्रोसेस आहे त्या पाकिटामागे दिलेली आहे. आता पाणी गरम झाल्याच्यानंतर मसाल्याचं पाकिट त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं चमच्याने ढवळायचं आहे, कारण ज्या गाठी असतात त्या चांगल्या विरग विरघळल्या पाहिजे म्हणून आपण त्याला ढवळायचे. दोन मिनिट याला हाय फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे. फक्त एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. गॅस जवळून हलून चालणार नाही, कारण उकळी आल्याच्या नंतर भरकन ते उतू जातं, त्याच्यामुळे आपण गॅसजवळ थांबूनच ही सगळी प्रोसेस करून घ्यायची. एकदम उकळी आली की लगेचच गॅस मी इथे बंद करून घेते आणि हे पातेलं आपल्याला फॅनखाली तुम्ही पटकन थंड करू शकता, पाण्यात ठेवून थंड करून घेऊ शकता. तर याला थंड करण्यासाठी ठेवायचे, तोपर्यंत आपण पीठ काढून ठेवूया. तर इथे वजन काटा मी घेतलेला आहे. पीठ मी ऑलरेडी दळून आणलेलं आहे. मागच्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये पीठ कशा पद्धतीने दळून आणायचं ते सगळं डिटेल्समध्ये दिलेलं होतं. पीठ दळताना कुठली काळजी घ्यायची याचीही टिप्स मी त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. इथे यावर्षी मी जे पीठ वापरते ते उडीद आणि मूग डाळ असं आहे. तीनास एक प्रमाण वापरले. तीन किलो मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक किलो त्याच्यामध्ये मी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि पीठ जे आहे ते अगदी बारीक छान सरसरीत असं दळून आणायचं आहे. आता इथे आपण एक किलो पीठ मो मोजून घेणार आहोत. त्यासाठी ताटाचं वजन मायनस करून आपल्याला इथे एक किलो पीठ मोजून घ्यायचं. ताटाला आणि हाताला चांगलं तेलाचा तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळे पीठ अजिबात हाताला आणि ताटाला चिटकत नाही. नाहीतर उडदाचं पीठ भयंकर चिकट असतं, चिवट असतं, त्याच्यामुळे ताटाला भांड्याला खूप चिकटून एक दोन पापडाचं तरी आपल्याला खरडून खरडून काढावं लागतं किंवा एक दोन पापडाचं वाया जातं, त्याच्यामुळे ते टाळण्यासाठी आपल्याला इथे ताटाला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची आणि लसूण. आता लसूण आणि हिरवी मिरची मागच्या वर्षी जे पापड मी केले होते तुम्ही डायरेक्ट केले होते, त्याच्यामध्ये कुठलेही इतर मसाले मी घातले वापरले नव्हते किंवा काही त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं. आज मात्र आपण थोडे मसाला पापड करतोय, थोडे स्पायसी हवेत मला, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी हिरव्या मिरचीचे तुकडे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आणि बॅलन्स होण्यासाठी, तिखटपणा बॅलन्स होण्यासाठी मी एक चमचाभर त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. एक किलोसाठी एक चमचा मीठ आपल्याला वरतून लागणार आहे, कारण मिरची आपण घातली आणि तिखटपणा हवा तसा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. जर मिरच्या तिखट असतील तर कमी वापरा आणि कमी तिखट असतील किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही ते प्रमाण करू शकता. आता हळूहळू आपलं जे मिश्रण आहे ते टाकून याच्यामध्ये पापडाचा घट्टसर पण थोडा म्हणजे सुरुवातीला तुम्हाला तेवढ्याच याच्यामध्ये आपल्याला हे सगळं पीठ भिजवून घ्यायचं आहे. वरती पाणी अजिबात वापरायची गरज लागतच नाही म्हणा, आपण जर अगदी प्रमाणाने सगळं घेतलं तर पीठ छान मस्त असं तयार होतं. तर हळूहळू आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पापड करण्याचा हल्ली सगळेजण टाळतात घरी, कारण हे सगळं मसाले तयार करा किंवा मिरी वाटून घ्या, बाकीचं साहित्य जमवा जमव करा. त्याच्यासाठी ही सोपी पद्धत आहे की रामबंधूचं एक पाकीट तुम्ही आणून पीठ दळून आणलं की छान घरच्या घरी तयार होणारे आणि तुम्हाला हवं ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. अगदी कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये मिक्सरला वाटून लावल्या जाते. बऱ्याच पद्धतीचे पापड केले जातात, तर तुम्हाला आवडीचे पापड जर तुम्हाला खायचे असतील तर ते मात्र घरीच करावे लागतील. आणि आज मी लसूण आणि हिरवी मिरचीचे पापड तयार करते, अगदी छान चवीचे लागतात, तुम्ही नक्की करून बघा. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, अगदी चिकट असतं त्याच्यामुळे अग फार असं चपातीला भिजवतो त्या पद्धतीचं नाही, जसं आपण घट्ट याचा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण नंतर आपण त्याला सैल कशा पद्धतीने करायचं ते पुढे मी दाखवणारच आहे. तर इथे थोडासा तेलाचा हात घेतला मी शेवटी, फार तेल वापरायचं नाही आपल्याला जेव्हा पापड बनवतो तेव्हा. आता ही जे पीठ भिजवलेलं आहे, ज्या भांड्यात मी पाणी उकळलं होतं त्याच भांड्यात मी हे पीठ ठेवून देते, कारण छान ते व्यवस्थित बसते त्याच्यामध्ये. भांड्यांचा रियूज करणं पण फार गरजेचं आहे, कारण सध्या उन्हाळा आहे, पाणी टंचाई आहे, त्याच्यामुळे मी भांडी परत परत तीच तीच वापरते. आणि सध्या काळाची गरज आहे की पाणी आपण जपून वापरलं पाहिजे. तर या भांड्यावर मी एक कपडा ठेवते आणि त्याच्यावर एक झाकण असं ठेवलं की त्याच्यात हवा शिरण्याची अजिबात शक्यता राहत नाही आणि पीठ आपलं चांगलं दोन तीन तासासाठी हे ठेवून द्यायचं आहे. साधारण दोन तास इथे झालेले आहेत आणि दोन तासानंतर तुम्ही बघू शकता की पीठ थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे, रंग त्याचा बदललेला आहे. आता हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि एखादी कढई म्हणा किंवा तुम्ही कशावर पाट्यावर वाटू शकता, खलबत्त्यात वाटू शकता. हे पीठ वाटून घ्यायचं आहे. मी इथे स्टीलची जी कढई असते आपल्या घरात वापरण्याची ती घेतलेली आहे. अर्धा अर्ध करून किंवा पाव पाव करून तुम्ही हे पीठ वाटून घेऊ शकता. चांगलं दोन तीन मिनिट आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे, कारण वाटल्यानंतर मी तुमच्या पुढची प्रोसेस दाखवणार आहे की काय करायचं आहे. दोन तीन पद्धतीने आपल्याला पीठ पातळ करण्यासाठी किंवा तयार पापड लाटण्यासाठी कसं पीठ तयार करायचं तर तेही फार गरजेचं आहे. कढईला आणि बत्त्याला चांगलं तेलाचा एक लेअर लावून घ्यायचा आहे आणि इथे एक माझ्याकडे लोखंडी आहे किंवा तुमच्याकडे दगडी जो कुठला असेल त्याने चांगलं ठेचून घ्यायचं आहे पीठ. पीठ आपलं चांगल्या मळल्या गेलं होतं त्याच्यामुळे आपल्याला फार याला ठेचावं लागणार नाही. अगदी दोन तीन मिनिट याला ठेचून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता की रंग त्याचा पांढुरका असा होत चाललेला आहे. हा पिवळसर जो रंग आहे, कारण सध्या आपण याच्यामध्ये मूगडाळ ॲड केली त्याच्यामुळे याचा रंग अगदी पांढरा दिसत नाही आहे, तर पिवळसर आपल्याला थोडासा दिसतो. आत्ता जर पीठ तोडून पाहिलं की या पद्धतीने तुटते, म्हणजे अगदी त्याच्यात ताण दिला की लगेच तुटतं, म्हणजे आपल्याला पापडासाठी अजून हे पीठ खेचावं लागणार आहे. या पद्धतीने पीळ देत आपल्याला हे खेचलं की पीठ चांगलं तयार होतं. मऊसूत पीठ तयार होईपर्यंत आपल्याला आता ही पुढची प्रोसेस करून घ्यायची. एकतर तुम्ही जास्त ठेचू शकता किंवा मग या पद्धतीने पीठ हे आपलं तयार करून घेऊ शकता. असं पीठ ज्या पद्धतीने आपण कपडे मळतो त्या पद्धतीने हाताला थोडं थोडं तेल लावत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची. मुळात फार घट्ट पीठ भिजवायचं नाही, अगदी कडक पीठ भिजवायचं नाही सुरुवातीलाच. आणि तुम्ही इथे रंग बघू शकता की ठेचलेलं पीठ आहे आणि हे मळलेलं पिळून पिळून केलेलं पीठ आहे. तुम्ही बघू शकता आता छान याच्यामध्ये तार आलेली आहे, पीठ चांगलं आपलं तयार झाले. तिन्ही पीठ दाखवते मी, एक भिजवलेलं नुसतं, एक कुटलेलं आणि नंतर हे कुटून पीळ दिलेलं पीठ. या तीनहीमधला रंगाचा फरक जो आहे तो तुम्हाला इथे दिसतोय. तर या पद्धतीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडासा दोन तीन मिनिट आपल्याला एक्स्ट्रा द्यावे लागतात किंवा थोडी मेहनत करावी लागते, पण वर्षभर टिकण्यासाठी आपल्याला हे करणं फार गरजेचं आहे. मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला थोडासा तेलाचा हात घेऊन याच्या लाट्या पाडून घ्यायच्या. लाट्या पाडण्याच्या सुद्धा अनेक पद्धती आहेत, म्हणजे कोणी धाग्याने कोणी कशा पद्धतीने, तर इथे मी सुरीनेच कापून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे सुरी घेतलेली आहे. घरात सगळ्यात पातळ असणारी सुरी घ्यायची आणि त्याला थोडंसं तेल लावून नंतर त्याने लाट्या आपण कापून घेऊ शकतो. तर इथे मी एकटीने हे सगळं करते, म्हणजे दाखवताना तरी, पण जर मदतीला तुमच्या कोणी असेल तर मात्र अजून चांगलं होईल. तर हे पापड जे आहे ते आपण गॅसच्या ओट्याजवळ उभं राहून किंवा कुठेही स्टुडिओमध्ये जे व्हिडिओ बनवतात त्यांना शक्य नाही, अगदी खाली मांडी घालून तुम्हाला खाली बैठक, भारतीय बैठक घेऊनच आपल्याला हे सगळं काम पापड लाटण्याचं करावं लागणार आहे. मला चार किलोचे पापड करायचे, तर साधारण फार मोठी साईज जर तुम्ही केली तर जवळपास दीडशेच्या आसपास पापड होतात, पण मी थोडी लहान साईज केली त्याच्यामुळे जवळपास दोनशेच्या वर माझे पापड झाले, दोनशे सव्वा दोनशेपर्यंत माझे पापड गेलेले आहेत. आणि ज्या आकाराचे तुम्हाला करायचे त्या आकाराच्या लाट्या इथे कापून घ्यायच्या. ह्या लाट्या आपल्याला पापड लाटेपर्यंत अजिबात हवेत राहता कामा नये म्हणून मी इथे डबा घेतलेला आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन त्याच्यामध्ये असं फिरवून घ्यायचा, जेणेकरून त्या लाट्या ज्या आहेत एकमेकांना चिकटणार नाहीत आणि पापड लाटताना आपल्याला त्या सहज सुटतील. तर थोडंसं तेल वापरायचं आहे, अगदी कमी, कारण जास्त तेल वापरलं तर नंतर हे वर्षभर आपण टिकवणारा पदार्थ असतो, त्या तेलाचा वास येतो, त्याच्यामुळे अगदी कमी तेल वापरायचं आणि पीठसुद्धा अगदी कमी वापरायचं. पीठ जर जास्त वापरलं तुम्ही तर त्याला जाळी लवकर पडते, पापड लवकर खराब होतात, त्याच्यामुळे पीठ वापरतानासुद्धा अगदी बेताने वापरायचे. अगदीच सुबकपणे जर सुरुवातीचे पापड चांगले येतात, पण सुरुवात नंतर नंतर जसा कंटाळा यायला लागतो तेव्हा पापडांचा आकार थोडासा बिघडत जातो. पण कितीही समजा पापड तुमचा गोल नाही आला तरी चालेल, पण सगळीकडून सारखा लाटल्या गेला पाहिजे याची काळजी घ्या. कारण लाट पापड जेव्हा आपण तळतो तेव्हा कुठे कच्चा राहता कामा नये किंवा भाजतानासुद्धा एखादी कडा जर त्याच्या कच्च्या राहिल्या किंवा मध्ये जाड आणि कडेने पातळ किंवा मध्ये पातळ आणि कडेने जाड असा अजिबात राहता कामा नये. तर सगळीकडून सारखा हा लाटला गेला पाहिजे. जवळ एखादा सुती कपडा किंवा साडी काही अंथरून ठेवायचं आणि त्याच्यावर हे पापड पसरत टाकायचे. अगदी थेंबभर तेल मी सुरुवातीला लावून घेते पापडाच्या लाटीला आणि त्यावर पापड थोडासा आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे. पापड लाटण्यासाठी शिऱ्यांचं जे लाटणं मिळतं पापड लाटण्याचं स्पेशल, तेही वापरू शकता, पण त्याच्यावर मग एक जाळी पडते किंवा ते नाही वापरलं, साधं आपण जे चपाती लाटण्यासाठी वापरतो लाटणं ते वापरलं त्यानेही पटापट होतात. तर ही मोठी साईज मी थोडीशी तुम्हाला दाखवलेली आहे, कारण याच्यापेक्षा लहान थोड्याशा साईजचे पापड मी केलेले आहेत यावर्षी. तर तुम्ही या पद्धतीने पापड नक्की करून बघा. हिरवी मिरची आणि लसूण त्याच्यामध्ये घातला आहे, त्याच्यामुळे त्याची एक वेगळी चव या पापडांना राहते आणि चांगले लागतात. नेहमीच आपण साधारण पापड करतो त्याच्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं असलं की चवीलाही चांगले लागतात. आता हे पापड मी इथे फॅनखाली सुकवून घेणार आहे, पाच सहा तास तरी फॅनखाली सुकवून घ्यायचे आणि नंतर एक ऊन देणं फार गरजेचं असतं. जेव्हा आपण वर्षभरासाठी एखादा पदार्थ टिकवतो तेव्हा त्यातलं मॉइश्चर जे आहे ते सगळं बाहेर पडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एक ऊन चांगलं कडकडीत त्याला तासाभरासाठी तरी देऊन घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता इथे छान असा पापड पातळ असा तयार झालेला आहे. हिरवी मिरची त्याच्यामधली दिसते, अधूनमधून लसूण थोडासा न वाटल्या गेलेला डोकावतोय. तर हे पापड वाळून झालेले आहेत आणि या या पद्धतीचे पापड मी बाकीचे सगळे तयार केले. फार पातळ नाही, फार जाडही नाही, मीडियम साईजचे आणि आकाराने सुद्धा त्याच मीडियम पद्धतीचे मी केलेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. आता मी हा पापड तळून दाखवते. तर अगदी छान असा मस्त तळला जातोय आणि हिरवी मिरची बघा तुम्हाला ते इथे दिसते. तर तळल्यानंतर फार तिखट लागत नाही पापड, जरी तुम्ही मिरची घातली असेल तरी. भाजल्यानंतर त्याचा तिखटपणा थोडासा जाणवतो. तर इथे छान तळल्यासुद्धा जात आहे. लसूण असल्यामुळे थोडीशी त्याची चव आणि सुगंध पापड तळतानासुद्धा जाणवतोय. घरभर पापडाचा हा सुगंध पसरलेला आहे. तर यावर्षी या पद्धतीचे पापड नक्की करा, कमेंटमध्ये मला कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा. कुरडयांचा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करणार आहे, तोही बघण्यासाठी चॅनलसोबत राहा. बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.